शेतकरी मित्रांनो, गतवर्षी खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये कापूस व सोयाबीन पिकांना मिळालेल्या कमी दरामुळे नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारनं भावांतर योजनेअंतर्गत हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्याची घोषणा केलेली होती. तर हे अनुदान घोषणा होऊन जवळपास दोन ते तीन महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला होता, तरीसुद्धा या ठिकाणी शेतकरी बांधवांना नुसती तारीख पे तारीख मिळत होती. अखेर तो दिवस उजाडलाच जेव्हा सोयाबीन व कापूस अनुदान या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा करण्यात आले. तर मित्रांनो, काल दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस तथा दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि राज्याचे कृषी मंत्री माननीय मुंडे साहेब यांच्या हस्ते या सोयाबीन व कापूस अनुदानाचे वितरण यावेळी करण्यात आलेले आहे. त्यामुळे राज्यभरातील जवळपास एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांच्या खात्यात एकूण तेवीसशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचा निधी यावेळी वितरित करण्यात आलेला आहे. तर पहिल्याच दिवशी बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या खात्यात हे अनुदान जमा झालेले आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना अजूनपर्यंत हे अनुदान मिळालेले नाही त्यांनी काळजी करू नका, त्यांना आज हे पैसे मिळतील किंवा उद्या सुद्धा मिळू शकतात, असे आता हे पैसे मिळत राहतील. तर तुम्हाला जर अजूनपर्यंत हा हप्ता मिळालेला नसेल तर लक्षात असू द्या, तुमची केवायसी बाकी आहे का हे एकदा चेक करून घ्या. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सोयाबीन व कापूस अनुदानाच्या वितरणाकरिता जे पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे त्या पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता तुमची केवायसी बाकी आहे की नाही. किंवा मग तुम्हाला जर हे तांत्रिक बाबी समजत नसतील तर तुम्ही तुमच्या कृषी सहाय्यकांपाशी जाऊन या संदर्भात विचारणा करू शकता. तर मित्रांनो, आता जसं जसं या ठिकाणी शेतकरी बांधवांचा डाटा कृषी विभागाकडून प्रमाणित करण्यात येईल तसं तसं जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांना सुद्धा हे अनुदान या ठिकाणी त्यांच्या खात्यात टप्प्याटप्प्याने या ठिकाणी जमा होत जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे बरीच प्रतीक्षा लागलेल्या सोयाबीन व कापूस अनुदानाचे पैसे अखेर कालपासून शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आशा करूयात की तुम्हाला हा हप्ता मिळालेला असेल, हे अनुदान तुमच्या खात्यात जमा झाले असेल. तुम्हाला हे अनुदान मिळाले आहे की नाही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि जर मिळाले नसतील तर काळजी करू नका, तुम्हाला सुद्धा हे अनुदान मिळून जाईल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.